सालाबादप्रमाणे यंदाही यावर्षी संत सेना महाराज पुण्यतिथी 40 ते 45 वर्ष चालू आहे.
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
यजमानी सुनील चापेकर यांच्या हस्ते पुढील कार्यक्रम गुणगौरव सोहळा साजरा होईल. सुवर्ष कदम.
इकडे कदम काकी करतायत बघा. आणि काय उसळ चालू आहे का काकी?
वाटाण्याची भाजी.
वाटाण्याची भाजी. जीवन हे जीवित्व, अन्न हे पूर्ण ब्रह्म. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक. वैराग्याचा हळू चिमटा, वैराग्याचा हळू चिमटा, भावार्थाचा झाडू बंगला, भावार्थाचा झाडू बंगला. काम क्रोधे नखे काढू, काम क्रोधे नखे काढू, दर्पणाचा दाऊ ऐना, दर्पणाचा दाऊ ऐना. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज श्रीवर्धन मध्येच नव्हे तर सर्वत्र श्री संत सेना महाराज पुण्यतिथी साजरी होते. तशीच आमच्या श्रीवर्धन मध्ये सुद्धा श्री संत सेना महाराज पुण्यतिथी आपल्या सर्व या Nabhik ज्ञाती बांधवांकडनं जी होते आणि हा सोहळा जो होतोय तो आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी पोथी वाचन असणार आहे आणि नंतर या ठिकाणी Aarati होईल आणि Mahaprasad सुद्धा या ठिकाणी Nabhik समाजातर्फे दरवर्षी असतो. जवळजवळ 45 वर्ष झाली आपल्या श्रीवर्धनमध्ये श्री संत सेना महाराज पुण्यतिथी साजरी होते. माझ्या ऐकिवात आहे ती म्हणजे 15 ऑगस्ट 1974 साली आपल्या संपूर्ण Nabhik समाजाने ही पुण्यतिथी साजरी करण्याची सुरुवात केली आणि आज तागायत ही परंपरा त्यांनी जपून ठेवलेली आहे. या ठिकाणी सर्व Nabhik समाजाचे अध्यक्ष असो, ज्ञाती बांधव असो, सगळे सदस्य असो, हे आज श्री संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्ताने हजर या ठिकाणी पाहायला मिळतात. श्रीवर्धनमध्ये असे वंश परंपरागत सण तर साजरे होतातच, पण वेगवेगळ्या जाती धर्माचे. आणि संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आमची जात म्हणजे मानवता धर्म आणि हा मानवता धर्म जपून ठेवावा हीच शिकवण आपल्या सर्वांमध्ये दिलेली आहे. तसंच श्रीवर्धनकर सुद्धा आज सर्वांमध्ये गुणागोविंदाने नांदतात आणि सर्वजण ही मानवता धर्म हा जपून सगळीकडे सोहळ्यासाठी उपस्थित असतात. जसं मागच्या वेळी आपण पाहिला सावतामाळी पुण्यतिथी होती, सावतामाळी पुण्यतिथी सुद्धा साजरी केली आणि आज आपल्या श्री संत सेना महाराज पुण्यतिथी आहे जी आपल्याला हा संपूर्ण सोहळा आज पाहता येईल. प्रथम या ठिकाणी पोथी वाचन, Aarati, Mahaprasad असणार आहे आणि त्यानंतर गुणगौरव सोहळा असणार आहे, बक्षीस समारंभ. जे जे विद्यार्थी हे वेगवेगळ्या कलेमध्ये प्रावीण्य मिळवतात त्यांना Nabhik समाजातर्फे आपल्या ज्ञाती बांधवांना, समाज बांधवांना हे गुणगौरव म्हणजेच काहीतरी बक्षिसाच्या रूपामध्ये हे वितरण सोहळा या ठिकाणी आयोजित करतात, दरवर्षी करतात. चला तर आपण सुद्धा सामील होऊया या नाभिक समाजाच्या श्री संत सेना महाराज पुण्यतिथीमध्ये. श्रीवर्धनचं मध्यवर्ती ठिकाण असलेलं आपलं कसबा पेठ आणि या कसबा पेठमध्ये दरवर्षाप्रमाणे याही वर्षी चाफेकर परिवारांकडे हा संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा असतो. या ठिकाणी सर्व नाभिक समाज आणि ज्ञातीबांधव हे पाहायला मिळतात. आता या ठिकाणी संपूर्ण श्रीवर्धनकर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. चला आपण चाफेकर परिवारांच्या या निवासस्थानी आलेलो आहे आणि या ठिकाणीच श्री संत सेना महाराज पुण्यतिथी साजरी होत असते. श्री संत सेना महाराजांच्या आपण चरणाजवळ नतमस्तक होतोय. संतांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे, मानवता हा धर्म, मानवता धर्म आपले श्रीवर्धनकर हे वेळोवेळी जपतच असतात आणि सर्व ज्ञाती बांधवांना घेऊनच हा सोहळा साजरा होत असतो. या ठिकाणी आता आपल्याला यांची पोथी वाचन आणि Aarati संपूर्ण सोहळा पाहायला तर मिळणार, पण आपण आता या ठिकाणी मागच्या वर्षी पण दाखवलं होतं, ते म्हणजे या ठिकाणी भोजनाची व्यवस्था सुद्धा केली जाते, त्या ठिकाणी सुद्धा आपण जाणार आहोत. काका आपल्याला दिसतात या ठिकाणी. चला आपण आता या ठिकाणी आरतीमध्ये पण सामील होणार आहोत.
श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ महाराज श्री संत सेना महाराज.
चला.
श्री संत सेना महाराज की
श्री संत सेना महाराज की जय. Aarati या ठिकाणी संपन्न झालेली आहे. पोथी वाचन चालू होतं, पोथी वाचन सुद्धा झालेलं आहे आणि Aarati होऊन आता या ठिकाणी Mahaprasad सुद्धा असणार आहे. छान अशी Aarati या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. सर्व नाभिक समाज ज्ञातीबंधवांनी आता दर्शन सुद्धा श्री संत सेना महाराजांचं घेतलं आणि या ठिकाणी महिला वर्गांमध्ये सुद्धा हा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. छान असा हा सोहळा आज आपल्याला पाहायला मिळतोय.
आमच्या श्रीवर्धनमध्ये असे वेगवेगळे सण, पारंपरिक उत्सव हे साजरे होतच असतात आणि आपला जीवन व्लॉगतर्फे तुम्हाला पाहायला सुद्धा मिळतात. सुंदर असा हा सोहळा आता या ठिकाणी आपल्याला पाहायला तर मिळतोयच, पण आता आपण निघालेलो आहोत. आता महिला वर्गांचं ज्या ठिकाणी भोजन व्यवस्था होते, ज्या ठिकाणी जेवण तयार होतंय त्या ठिकाणी आता आपण जाणार आहोत. महाप्रसादाची जी तयारी चालू आहे ती या खोलीमध्ये चालू आहे, जी पाहायला मिळते आपल्याला. आमच्या साळुंके काकी सुद्धा आहेत. काकू नमस्कार. इकडे काकी सुद्धा आहेत आपल्या. काकी नमस्कार. मागच्या वर्षी छान असं आपल्याला बोललेलं होतं आणि Mahaprasad जो चालू आहे इकडे कदम काकी करतायत बघा. आणि काय उसळ चालू आहे का काकी?
वाटाण्याची भाजी.
वाटाण्याची भाजी. आणि या टोपामध्ये काय आहे? भात आहे काय? हा बघा, Mahaprasad जो तयार होतोय जो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि सर्वजणी हसत खेळत हा उत्सव साजरा करत असतात. आपल्या कदम वहिनी सुद्धा आहेत. वहिनी नमस्कार. चला आता या ठिकाणी थोड्या वेळाने Mahaprasad जो तयार होईल, महाप्रसादाची पंगत सुद्धा आपल्याला पाहायला मिळेलच, पण बक्षीस वितरण सुद्धा असणार आहे, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. भगवंताला नैवेद्य दाखवून झालंय आणि या ठिकाणी आता महाप्रसादाला सुरुवात होते. चला आपण सुद्धा आता Mahaprasad घेऊया. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होता नाम घेता फुकाचे, जीवन हे जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म. बोला गोपाल कृष्ण महाराज की जय, संत सेना महाराज की जय.
कैलासराणा शिवचंद्र मोळी कवींद्र माता मुक्ती धडावी तारण्य सिंधू बहुदुःखारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. मंगलमूर्ती.
मोरया. चला, आपण सुद्धा आता महाप्रसादाचा लाभ घेतोय. तुम्ही सुद्धा या Mahaprasad घ्यायला. आमचे मित्र अमोलजी कदम सुद्धा महाप्रसादाला आलेले आपल्याला पाहायला मिळतात. छान असा हा Mahaprasad आणि महाप्रसादाचा लाभ सुद्धा आपण घेतलेला आहे. आणि या ठिकाणी आता महिला वर्गांकडनं सुद्धा महाप्रसादाचा लाभ घेतला जातोय. सगळ्या महिला वर्गांची ही पंगत आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी आमची अन्नी आजी सुद्धा आहे. ही बघा अन्नी आजी आहे, जागृती सुद्धा आहे. ही बघा जागृतीचं सुद्धा यावर्षी किंवा पुढल्या वर्षी लग्न असणार आहे. कधी आहे लग्न? 8 डिसेंबर. बघा 7 डिसेंबरला जागृतीचं लग्न आहे आणि आपल्याला जागृती दापोलीमध्ये पण मिळेल. कदम काकी सुद्धा आहेत. या बघा कदम काकी सुद्धा महाप्रसादाचा लाभ घेत आहेत आणि संपूर्ण महिला वर्ग आहे आणि सगळ्या जणी या ठिकाणी Mahaprasad वाढतायत जे आपल्याला पाहायला मिळतंय. चला, यांचा Mahaprasad चालू आहे आणि आमच्या वहिनी ज्या वाढतायत <laughs> जेवण. बुरुणकर काकी सुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत. श्री संत सेना महाराज पुण्यतिथी आणि या निमित्ताने दरवर्षी नाभिक समाजाकडनं हा सोहळा साजरा होतो आणि दरवर्षी आपल्याला पाहायला मिळतो. गेल्या वर्षीचा सुद्धा आपला व्हिडिओ आहे, तो सुद्धा तुम्ही जरूर बघा. आणि यावर्षी 2024ची ही संत सेना महाराज पुण्यतिथी आज आपल्याला पाहायला मिळते. महाप्रसादाचा या ठिकाणी आपण सर्वांनी लाभ घेतलेला आहे. महिला भाविकांचा सुद्धा Mahaprasad घेऊन झालेला आहे. इथे आपल्याला श्रीवर्धन नाभिक समाजाचे अध्यक्ष श्री संदीपदादा दिवेकर सुद्धा दिसत आहेत. दादा नमस्कार. त्यांच्याकडनं सुद्धा आपण दोन शब्द जाणून घेणार आहोत पुण्यतिथीबद्दल. दादा आम्हाला सांगा, ही पुण्यतिथी तुम्ही दरवर्षी साजरी करता, त्याबद्दल आम्हाला दोन शब्द सांगा.
सालाबादप्रमाणे यंदाही यावर्षी संत सेना महाराज पुण्यतिथी 40 ते 45 वर्ष चालू आहे. ही परंपरा या पुण्यतिथीला आमचे महिला आणि पुरुष मंडळी किंवा ज्येष्ठ नागरिक सगळे हजर असतात. आमची इच्छा आहे समाज मंदिर झाल्यानंतर मोठ्या आणि आम्ही हा उत्सव आणखीन साजरा करू.
धन्यवाद दादा. बघा, समाजाचे जे अध्यक्ष आहेत श्रीवर्धन नाभिक समाज यांचे अध्यक्ष संदीपदादा दिवेकर यांनी सुद्धा छान असं आपल्याला सांगितलंय की आमची सुद्धा इच्छा आहे, त्यांची सर्वांची इच्छा आहे की त्यांचं सभागृह व्हावं आणि हा उत्सव श्री संत श्रेष्ठ सेना महाराजांचा हा जो पुण्यतिथी उत्सव आहे, जयंतीचा उत्सव आहे, तो आम्ही मोठ्या थाटामाटात साजरा करणार आहोत. छान असं निवेदन सुद्धा त्यांनी व्यक्त केलेलं आहे जे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालंय.
श्री संत सेना महाराज पुण्यतिथी 2024. आणि आपण पाहिलं की सकाळी छान असं श्री संत सेना महाराजांची पोथी वाचन झालं, या ठिकाणी Aarati झाली, Mahaprasad झाला आणि या ठिकाणी सर्व आता उपस्थित आपले ज्ञाती बांधव आणि समाज बांधव या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. ते म्हणजे विद्यार्थ्यांचं गुणगौरव सोहळा. जे जे विद्यार्थी वेगवेगळ्या कलेमध्ये प्रावीण्य मिळवतात त्यांना हा गुणगौरव सोहळा या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे ठेवलेला आहे आणि आता या ठिकाणी गुणगौरव सोहळा पार पडणार आहे, तो सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. मंडळाचे अध्यक्ष श्री संदीप आत्माराम दिवेकर, उपाध्यक्ष अमित अजित जाधव, सचिव अमोल अनंत कदम, सहसचिव स्वप्नील सुनील चाफेकर, खजिनदार आहेत संतोष दामोदर कदम, सदस्य आहेत श्री अजय नंदकिशोर चव्हाण आणि श्री प्रीतम मनोहर साळुंके हे सुद्धा या मंडळाचे कार्यकारिणीचे सदस्य आहेत आणि सर्व आपले ज्ञाती बांधव आणि समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आपल्याला पाहायला मिळतात. चला आता गुणगौरव सोहळा विद्यार्थ्यांचा आपल्याला पाहायला मिळणार आहे. गुणगौरव सोहळा तर चालू होत आहे. मंडळाचे सचिव अमोल अनंत कदम बक्षीस वितरण सोहळा सुरुवात करतायत.
यंदाचा गुणगौरव 2024 हा सोहळा आपण आता सुरुवात करत आहोत. महिला मंडळ अध्यक्ष प्रवीणा चव्हाण यांच्या हस्ते उत्तेजनार्थ बक्षिसं दिली जातील. संस्कृती साळुंके, नैतिक भोसले, स्पर्श कदम. ज्या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा होतोय त्यांचे यजमानी सुनील चापेकर यांच्या हस्ते पुढील कार्यक्रम गुणगौरव सोहळा साजरा होईल. वीरा चव्हाण. आमच्या समाजाचे सल्लागार अरुण कदम यांच्या हस्ते पुढील विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा करण्यात येईल. सई कदम. आता इथून पुढे गुणगौरव सोहळा पवन कदम यांच्या हस्ते साजरा होईल. साहिल चव्हाण. आता इथून पुढे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम अजित जाधव यांच्या हस्ते होईल. सानिका चव्हाण, 13वी पास.
नाभिक समाजाच्या मंडळाचे अध्यक्ष श्री संदीप दिवेकर यांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा सोहळा होईल. मानसी दिवेकर. अनंत कदम यांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा सोहळा साजरा होईल. सानिया दिवेकर. आता आमच्या या कार्यक्रमाची शोभा ज्यांनी व्हिडिओच्या माध्यमाने वाढवली त्यांचा आम्ही आता सत्कार करत आहोत. त्यांचं नाव आहे जीवन धंबा आणि त्याच्या सत्काराचा कार्यक्रम हे अध्यक्ष आमचे समाजाचे संदीप दिवेकर हे करतील.
श्री संत सेना महाराज पुण्यतिथी 2024 छान असा हा गुणगौरव सोहळा आत्ता या ठिकाणी पार पडलेला आहे. आपण पाहिलं की गुणगौरव सोहळा विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये कलागुण प्राप्त केलं आणि लहानग्यांपासून तर मोठ्या 12वी 13वीला जाणाऱ्या ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांचा सुद्धा हा सत्कार आपल्या मान्यवरांतर्फे म्हणजे समाजातील ज्येष्ठ नागरिक यांच्याकडनं हा करण्यात आला. बक्षीस वितरण सुद्धा झालं आणि शेवट जी गोडाची होते ती म्हणजे या ठिकाणी मसाला दूध जो आपल्याला पाहायला मिळतोय आता मसाला दूध याने ही शेवट आता श्री संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्ताने होते. गोड खाऊन ही शेवट आज नाभिक समाजातर्फे करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि अशीच पुण्यतिथी आम्ही दरवर्षी साजरी करणार आहोत. जवळजवळ 40-45 वर्ष ही पुण्यतिथी ते साजरी करतात. मगाशीच आपल्याला मंडळाचे जे अध्यक्ष आहेत संदीपजी दिवेकर यांनी सुद्धा आपल्या भावना आणि निवेदन व्यक्त केलंय की आम्ही आता कुणाच्या तरी घरी ही साजरी करतो. दरवर्षी चाफेकर जे सुनील चाफेकर आहेत यांच्या घरी ही पुण्यतिथी साजरी करतो. आमचं सुद्धा सभागृह व्हावं ही खंत त्यांनी व्यक्त केले. वेगवेगळ्या अधिकाऱ्यांकडे आणि वेगवेगळ्या नेत्यांकडे सुद्धा त्यांनी ही खंत बोलून दाखवलेली आहे. जरूर त्यांचं सुद्धा नाभिक समाजाचं सभागृह पुढल्या वेळी आपल्याला पाहायला सुद्धा मिळेल आणि ते होणार सुद्धा आहे अशी आशा आपण व्यक्त करतोय. आणि हा संपूर्ण सोहळा तुम्हाला पाहता आला, आपल्याला कसा वाटला तो कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा, कारण का संतांनी आपल्याला सर्वांना शिकवण दिलेली आहे ती म्हणजे मानवता धर्माची. सर्व जातीपातीचे एकत्र येऊन आणि सर्वांनी एकत्र येऊन मानवता धर्म जपावा ही शिकवण आपल्याला श्री संत श्रेष्ठ सेना महाराजांनी सुद्धा दिलेली आहे. आपल्याला कसं वाटलं ते कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा, आपल्या कमेंट जरुरीच्या आहेत. आणि हा असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. बोला श्री संत श्रेष्ठ सेना महाराज की.
आमच्या संत महाराजांच्या पुण्यतिथीला आले ते आम्ही तुमचे खूप खूप आभार मानतो.